शेतकरी मित्रांनो नमस्कार.
ऐका, ऐका.
मी ॲग्रिकॉस Deepak Dilip Mane Patil, development officer, USK Agro Sciences, Nashik.
ऐका, ऐका.
तर आज आपण कनेरवाडी, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक या गावातील एका आपण द्राक्षाच्या प्लॉटमध्ये आपण आहोत. या गावचे प्रगतशील शेतकरी संदीप भुजाडे यांनी या प्लॉटला USK agro सायन्सेसचं एक्सपो वापरलेला आहे घड जिरू नये यासाठी. तर त्यांनी स्प्रे टाकल्यावर त्यांना काय फरक वाटला किंवा कसा रिझल्ट मिळाला हे आपण त्यांच्यावर जाणून घेऊयात. तर चला त्यांना आपण भेटूयात. नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम तुम्हा सर्वांचं USK ॲग्रोमध्ये सहर्ष स्वागत.
धन्यवाद.
सुरुवातीला तुमची ओळख करून द्या.
माझं नाव संदीप चंद्रभान भुजाडे, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
मोबाईल नंबर तुमचा?
मोबाईल नंबर 9923338198.
ठीक आहे. तुमचा जो हा प्लॉट आहे ती व्हरायटी कोणती आहे?
व्हरायटी ही सोनाका.
ठीक आहे. तर तुम्ही या प्लॉटला घड जिरू नये किंवा घड बाळीवरती जाऊ नये या समस्येसाठी USK Agro Sciences कोणतं उत्पादन वापरलेलं तुम्ही?
मी या व्हरायटीसाठी घड जिरू नये म्हणून USK कंपनीचं एक्सपो एक्सपो वापरलेलं आहे.
एक्सपो वापरलेला आहे. साधारणपणे 100 मिली तुम्ही 200 मिली प्रति 200 लिटर पाण्यासाठी वापरलेला आहे.
200 लिटर पाण्यासाठी वापरलं.
आणि एखादं बुरशीनाशक.
बुरशीनाशक घेतले सोबत.
तर तुम्हाला जेव्हा तुम्ही स्प्रे टाकला किंवा स्प्रे टाकण्याच्या आधी तुमचे घड कसे होते?
आमचे घड एकदम कमकुवत होते. स्प्रे टाकल्यापासून घडे सुधारणा झालेली आहे. घड मोठे बनले एकदम व्यवस्थित. बाळीव जाण्याचं प्रमाण कमी झालेलं आहे.
झालेलं एकंदरीत म्हणजे स्प्रे टाकण्याच्या आधी तुमचे घडाचे जे काही कुमकुत घड होते किंवा घड बाळीवर जाण्याची समस्या दिसून येत होती, त्याच वेळेला तुम्ही USK Agro Sciences expo जे तुम्ही वापरलं, जे की मार्केटमध्ये CPPU available आहे, अगदी चांगल्या क्वालिटीचं, चांगल्या दर्जाचं अवेलेबल आहे.
एकदम व्यवस्थित.
तर तुम्ही स्प्रे टाकल्यावरती तुम्हाला एकंदर घड जिरण्याचं प्रमाण कमी झालेलं दिसून आलं आणि एकंदर घड सक्षम झालेले आहेत.
एकदम कमी झालेलं आहे.
तर या ठिकाणी आपण जर का घड बघितली तर निश्चित अर्थाने या ठिकाणी आपण पाहू शकतोय की घडांची क्वालिटी किंवा घडांची साईज ही खूप चांगल्या प्रतीची झालेली आहे. या ठिकाणी पाहू शकतोय आपण, खूप चांगला रिझल्ट आहे या ठिकाणी पाहू शकतोय.
बाळीव जाण्याचं प्रमाण पण कमी झालेलं आहे.
पूर्णपणे कमी झालेलं आहे. म्हणजे पूर्ण गड आधी पूर्ण सक्षम झालेला आहे, घडांची साईज अगदी चांगली झालेली आहे. आणि या ठिकाणी आत्ताच आपण या ठिकाणी पाहतोय की घडाचा संपूर्ण साचा तयार झालेला आहे. तर तुम्ही जे एक्सपो वापरलेलं आहे ते वापरून तुम्ही समाधानी आहात का?
एकदम समाधानी आहे.
अच्छा. तर तुम्ही शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
शेतकऱ्यांना सल्ला एवढाच देतो की एक्सप्रो हे अवश्य वापरलं पाहिजे. घड जिरू नये, बाळीव धावू नये म्हणून त्यासाठी एकदम व्यवस्थित मस्त रीते एकदम भारी ते.
ठीक. शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की बाकीचे जे द्राक्ष उत्पादक शेतकरी आहेत, ऑक्टोबर छाटणीनंतर सगळ्यात महत्वाचा इश्यू असतो तो म्हणजे काय, तर घड जिरणे, घड बाळीवरती जाणे. तर या समस्येसाठी आपल्याला प्रभावी नियंत्रण जर का मिळवायचं असेल तर सर्वांनी USK Agro सायन्सेसचं एक्सपो वापरून त्यांनी घड जिरणं किंवा घड बाळीवर जाण्यावर प्रभावी नियंत्रण मिळवावं असं शेतकऱ्यांचं देखील म्हणणं आहे. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मी या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.